लावून घ्या. सरपंच वसंतभाव, पाहुणा कोण देताय का? ह्या वायद्यांना ती कुस्ती आत घ्या. मनीष पवार हात वरती कर आणि विघ्नेश केसरकर वारणा वायब्यांना कुस्ती लावून घ्या त्या बाजूला. मध्यभागी मात्र स्वारी भरलेली आहे.
काय आलं, काय आलं?
नाव त्याचं साई सनगर, गाव त्याचं कापसे. सुभाष सनगरांचा चिरंजीव ओंकार, बरोबर का? जामदार गुरुजींचा पट्टा.
काय आलं?
एकेरी कास हो, एकेरी कास आणि
काय झालं मोबाईलचं? काय आलं?
साई सनगर विजय झाला. साई सनगर, साई बाळा.